फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आज आपण खजूरचे लाडू बनवणार आहोत. याला ड्रायफ्रूट्स लाडू पण म्हटले जातात. तर त्यासाठी मी जवळजवळ तीन पाव आपण खजूर घेतलेले, नंतर टरबूजची बी घेतलेली, खसखस घेतलेली, वीस ग्रॅम खसखस, पन्नास ग्रॅम टरबूजची बी, नंतर बदाम काजू हे प्रत्येकी पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले, नंतर गोडंबी पण घेतलेली पन्नास ग्रॅम आणि वेलची पूड घेतलेली. पाहिजे तर तुम्हाला त्याच्यात पिस्ते वगैरे मनुके तुम्हाला जे पाहिजे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आणि थोडीशी दोन चमचे वेलची पूड पूड घेतलेली. आणि नंतर मग अर्धा आपल्या जवळजवळ पावशेर आपण खोबरं किसून घेतलेले, वाळलेलं जे खोबरं असतं ते आपण किसून घेतलेलं आहे. मग आता लाडूंना सुरुवात करू. तर त्यासाठी मी कढई घेतलेली. कढईमध्ये आपल्याला एक चमच्याभर तूप टाकायचं आहे, छोटा चमच्याभर. आणि नंतर मग त्याच्यात आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आपण कापून ठेवलेले आहे, काजू, बदाम, टरबूजची बी वगैरे ते सगळं घेतलेलं आहे, तर ते आपल्याला मंद आचेवर थोडंसं एक ते दोन मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता हे एकत्र टाकून घेऊ त्याच्यात सगळे. आणि नंतर मग आपल्याला हे तर ही गोडंबी पण त्याच्यात टाकून घ्यायची आणि मग व्यवस्थित असे भाजून घ्यायची आपण. ते एक ते दोन मिनटं चांगलं फ्राय होईपर्यंत भाजायचे. म्हणजे काय होतं मग ते लाडू जास्त दिवस टिकतात. जर तुम्ही तसेच कच्चे टाकले ना तर मग त्याला टेस्ट येणार नाही आणि लवकर खराब होतात ते लाडू. तर आता हे काढून घ्यायचे आपल्याला, सगळं भाजून झालेलं हे. हे एका ताटात पुन्हा आपण थंड व्हायला ठेवायचं आहे, काढून घेऊ एक साईडला. आणि नंतर मग याच्यातच आपल्याला आता खसखस टाकून घ्यायची आहे. ती खसखस सेपरेटच भाजायची, त्याच्यात भाजायची नाही. मग ती पण एक ते दोन मिनटं अशी आपल्याला भाजायची, जास्त भाजायची नाही, गरज पडत नाही त्याला, गॅस कमीच ठेवायचा आहे भाजताना. आता ही झालेली भाजून तुम्ही बघू शकता, लगेच आपल्याला ती काढून घ्यायची ताटामध्ये, का त्याला भाजायला जास्त वेळ लागत नाही. म्हणजे आपण ड्रायफ्रूट्स काढलेले आहे ना त्याच्यातच आपण ही खसखस पण काढून घ्यायची. खोबरं आपल्याला एकदम शेवटी भाजायचं आहे बरं का, खोबरं अगोदर भाजायचं नाही. आता परत आपण तूप टाकून घेऊन मग त्याच्यात डिंक टाकलेला आहे आपण, पन्नास ग्रॅम खाण्याचा डिंक, तर तो टाकायचा आहे. तो चांगला फुलू द्यायचा आहे, तडतडू द्यायचा आहे. जर मोठा डिंक असेल तर मग तुम्ही त्याचे बारीक तुकडे करून मग तळून घ्या, कारण मग बऱ्याच वेळेस काय होतं, जर खडे मोठे मोठे असले डिंकाचे तर मग मध्ये ते कच्चे राहून जातात आणि मग तो व्यवस्थित फुलत नाही. तर शक्यतो फोडून घ्यायचा आहे आणि मगच तो तळायचा. आता माझ्याकडचा डिंक बारीक होता त्याच्यामुळे मी तो फोडून घेतलेला आहे आणि मग तळायला टाकलेलं. तर बघू शकता एकदम छान असा फुललेला आहे, साबुदाण्यासारखा असा टम्म फुललेला आहे. मग आता राहिलेला असा दोनदा करून मी थोडं थोडं करून ते तुपात दोनदा करून असा तळून घेतलेला आहे. हा सगळा डिंक आपल्याला असा तळून घ्यायचा आहे.
आता आपण राहिलेला आपण चांगला फुल गॅसवर असा तडतडू द्यायचा आहे. आणि नंतर म्हणजे एक्स्ट्राचं तूप आहे आपण राहिलेलं डिंक तळल्यानंतर ते काढून ठेवायचे, कारण एवढा तुपाचा वापर लागत नाही या लाडूंना. शक्यतो कमी याच्यातच होतो, कमी तुपातच आपण हे लाडू तयार होतात, जास्त तूप लागत नाही. जास्तीत जास्त पन्नास ग्रॅम तुपामध्ये आपले लाडू तयार होतात. मग आता हे काढून घेऊ आणि बाकीचं तूप पुन्हा काढून घे. आता ते हे कमी लागणार आहे. मग आता याच्यानंतर आपल्याला खोबरं भाजायचं. आता एक चमचाभर मी तूप टाकलेलं आहे, मग त्यात आता खोबरं भाजायचं आहे आपल्याला. मग खोबरंही हे कमी गॅसवरच भाजायचं आहे, म्हणजे ते करपणार नाही अशा हिशोबाने भाजायचे. थोडंसं चांगलं कमी गॅसवर भाजलं ना म्हणजे खरपूस भाजले जातं ते आणि चांगलं कडक होतं ते असं, कारण या दिवसाचं कसं लगेच लवकर सादळतं, मग त्याच्यामुळे भाजायलाही थोडासा वेळ लागतो आणि चांगलं कुरकुरीत असं झालं पाहिजे म्हणून आपण ते भाजून घ्यायचं आहे. आता बघू शकता खोबऱ्याचाही रंग आपला छान बदललेला आहे आणि व्यवस्थित असं सारखं हलवून हलवून कंटिन्यू हलवायचं आहे, म्हणजे ते खाली लागणार नाही अशा हिशोबाने. मग आता काढून घ्यायचं आहे, खोबरं पण काढून घ्यायचं आहे. मग आता व्यवस्थित आपलं हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता बघू शकता सगळं असं व्यवस्थित भाजून झालेलं आहे. मग पुन्हा आपण एक चमच्याभर तूप टाकायचं आहे परत. आणि नंतर मग आपण ज्या खजूर घेतलेल्या आहे, पाऊण किलो घेतलेल्या आहे, तर त्या अर्धा किलो आणि पावशेर म्हणजे असे घेतलेले आहे. तर मग हे आपल्याला चांगल्या भाजून घ्यायचे आहे. कमी गॅस कमीच ठेवायचे आणि भाजायचे म्हणजे आपल्याला फक्त परतवायचे आहे त्या तुपामध्ये, कारण यासाठी परतवायचे आहे कारण थोड्याशा त्या गरम केल्या तुपामध्ये परतवल्या का त्या सॉफ्ट होतील, मग लाडू बांधायला आपल्याला सोयीस्कर होईल. म्हणून अगोदर अशा एक ते दोन मिनटं चांगल्या परतवायचे आणि खालीवर करत राहायचे कंटिन्यू, म्हणजे मग खाली कढईला लागणार नाही. मग आता हे झालेलं आहे, बघू शकता तुम्ही एक ते दोन मिनटं परतवल्यानंतर झालेलं आहे. मग आता ह्या ताटात काढून घेऊ, जेवढे बसतील तेवढे ताटात काढायचे आहे. वाटल्यास बाकीचे आपण राहिलेल्या कढईतच राहू देऊ, मग नंतर जशा लागेल तशा आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊन घेऊ. आता अगोदर काय करायचं, डिंक आपला थंड झालेला आहे ना, मग तो मिक्सरच्या भांड्यात टाकून आपल्याला दळून घ्यायचा आहे, तो बारीक करून घ्यायचा आहे. आता हा डिंक आपला बघू शकता तुम्ही एकदम बारीक करून झालेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मग तो काढून ठेवायचा आहे एक साईडला. मग नंतर मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यात या कढईमध्ये आपण राहिलेल्या त्या खजुरी त्या पुन्हा आपल्याला व्यवस्थित अशा बंद चालू करून पल्स मोल्डवर आपल्याला हे दळायचे, म्हणजे जास्तही बारीक करायचं नाही किंवा जास्तही जाड करायचं नाही, कारण मग मिक्सरचं भांडं पण खराब होण्याची शक्यता असते. तर थोडं थोडं करून असं जाडसरच असं दळायचं आहे, म्हणजे त्याचे तुकडे होतील अशा हिशोबाने दळायचे. आता बघू शकता तुम्ही अशी मस्त व्यवस्थित अशी दळले गेलेली. याच पद्धतीने आपण राहिलेली पण सगळी खजूर आपल्याला दोन तीन टप्प्यामध्ये थोडी थोडी करायची, एकदमच सगळ्या घ्यायच्या नाही आहे, नाही तर मग तुमचं मिक्सरचं भांडं अजिबात चालणारच नाही, मिक्सर खराब व्हायचं काम होईल. तर थोडं थोडं घ्यायचं आहे, जेवढं भांड्यामध्ये बसेल तेवढं थोडं थोडं करून आपल्याला हे दोन ते तीन वेळेस करून घ्यायचं आहे याच पद्धतीने.
मग आता हे थोडं थोडं करून मी आता चिकट असल्यामुळे काय होतं ते पात्यांना घट्ट चिटकून असतं, मग त्याच्यामुळे ते थोडं थोडं करून दळायचं आणि व्यवस्थित असं चमच्याने काढून घ्यायचं आहे. मग आता राहिलेली सगळी खजूर मी अशा पद्धतीने पूर्ण दळून घेणार आहे. जे मोठे तुकडे राहिले त्याच्यातले ते पुन्हा निवडून काढून घ्यायचे आणि थोडं थोडं करून असं दळायचे सगळे. आता ही खजूर आपली सगळी दळून झालेली, मग त्याच्यात आपण ते ड्रायफ्रूट जे तळलेले ते टाकून घ्यायचे. जे वाटीला आपलं तूप चिटकलेलं आहे ते आपण लगेच खजूर हातात घेऊन थोडंसं असं वाटीने पुसून घ्यायचं आहे ते वाटी त्याच्याने, म्हणजे ते तूपही आपलं वाया जात नाही त्याला चिटकलेलं. तर बघू शकता मी अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. भांड्याला चिटकलेलं पण निघून जातं. आणि नंतर म्हणजे खोबरं आहे ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे, असं कुस्करून घ्यायचं आहे, कारण आता हे आपण फ्राय केलेलं आहे, थोडंसं गरम केलेलं असल्यामुळे लगेच त्याचा चुरा होतोय. बघा हाताने चुरगळ्याबरोबर त्याचा चुरा होतोय. मग हे अशा पद्धतीने आपण कुस्करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू करताना आहे ना व्यवस्थित असं आपलं हे एकजीव होईल आणि व्यवस्थित अशा लाडू बांधले जातील आपले. मग आता डिंक टाकायचं आहे आपल्याला, त्याच्यात डिंक पण आपण दळून ठेवलेला होता मगाशी मिक्सरच्या भांड्यामध्ये, मग तो डिंकही आपण त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे. आता तो डिंक पण आपण सगळा त्याच्यात काढून घेऊ. या पद्धतीने सगळा डिंक आपल्याला त्याच्यात काढून घ्यायचा आहे. आता हा डिंक बघू शकता मी सगळा त्याच्यात काढलेला आहे. नंतर आपण त्याच्यात वेलची पूड राहिलेली ती वेलची पूडही त्याच्यात आपल्याला टाकून घ्यायची. तुम्हाला पाहिजे असलं तर तुम्ही त्याच्यात बाकीचे ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता, पिस्ते वगैरे जे टाकायचे तुम्हाला तर ते मनुके हे टाकायचं असलं तर टाकू शकता. ज्यांना डिंक नाही टाकायचं त्यांनी डिंक नाही टाकला तरी चालेल, पण डिंकांमुळे काय होतं हाडं मजबूत होतात आणि कॅल्शियमचं प्रमाणही वाढतं. मग हे मुलांना कसे हे लाडू सकाळी नाश्त्याला तुम्ही एक लाडू जरी दिला ना तर भरपूर प्रोटीन व्हिटॅमिन सगळं भेटून जातं, हिमोग्लोबिन भेटतं. त्याच्याने बाकीचा नाश्ता देस तर एक ते दोन लाडू मुलांना सकाळीच खायला दिले ना तर असं पोटभरीचा मस्त नाश्ता होऊन जातो त्यांचा आणि त्यांना सगळं हेल्दी भेटतं, प्रोटीनयुक्त सगळं आहार भेटतो हा. तर तुम्ही खाऊ शकता आणि लहान मुलांनाही घरात देऊ शकता, कारण बऱ्याच वेळेस काय होतं खजूर खायला बऱ्याचशांना कंटाळाच येतो. मग त्याच्याने आपण हे असे लाडू बांधून ठेवले ना तर कमीत कमी एक महिना तरी एक ते दोन महिने हे लाडू आरामात आपले हे टिकतात. मग आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित खालीवर करून असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात वेलची पुडी टाकून घेतलेली मी आणि खालीवर करून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळं असं एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने. असं म्हणजे खोबरं काजू बदाम जे आपण टाकलेले सगळे ड्रायफ्रूट्स टाकलेले तर ते आपले हे मिक्स झाले पाहिजे, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची ही. आता बघू शकता सगळं माझं असं हे साहित्य मी असं हाताने मिक्स करून चोळून चोळून असं कुस्करून त्याच्यात मिक्स करायचं आहे, म्हणजे ते सगळं असं एकजीव होईल असं या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे.
मग आता हे झालेलं आहे आपलं सगळं व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. मग म्हणजे वाटीला आपलं तूपही राहिलेलं होतं शिल्लक, थोडंसं राहिलेलं होतं, तेही त्याच्यात मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि मग आता लाडू बांधायला आपल्याला सुरुवात करायची. या पद्धतीने असा हातावर गोळा घ्यायचा आहे, हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं म्हणजे ते चिटकणार नाही असं. आणि अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीने आपले हे लाडू बांधले जातात. तर तुमच्या घरात लहान मुलंही असतील ना तर तेही अगद एकदम सोप्या पद्धतीने असे लाडू बांधू शकतील. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मदतीलाही घेऊ शकता लहान मुलांना, घरातलं कोणाही, कारण कोणीही हे लाडू सहज बांधू शकतं. पटकन असे वळले जातात हे लाडू, चिकट असल्यामुळे ते पटकन वळले जातात. तर शक्यतो हाताला तूप लावून घ्या, थोडंसं तूप तेल काय लावायचं ते, आणि मग हे लाडू बांधायला सुरुवात करा. तर अशा पद्धतीने जवळजवळ ते दीड ते पावणे दोन किलोचे लाडू तयार होतात सगळे. आणि नग जर धरले तर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लाडू आपले हे छोटे छोटे असे लाडू आपले तयार होतात. तर बघू शकता इतके छान असे आपले हे ड्रायफ्रूट्स लाडू तयार झाले. ते तुम्ही उपवासालाही खाऊ शकता आणि असे इतर वेळीस हेल्दी आणि प्रोटीनयुक्त आपले हे लाडू तयार होतात. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि खजुराचे लाडू नक्की करून बघा.